नव्हे गुरुदास्य संसारीया, नव्हे गुरुदास्य संसारीया, वैराग्य तरी भेने कापे विषया, तैसे नाम नव्हे पंढरी राया. जया सायास न लगती, म्हणून गोड सर्व भावे, म्हणून गोड सर्व भावे. आंघोळी न लगे तोंड धुवावे, अर्थ चाड जीवे न लगे भ्यावे संसारा, अर्थ चाड जीवे न लगे भ्यावे संसारा. कर्मा तव न पुरे संसारिक, धर्म तव फळदायक. नाम विठ्ठलाचे एक नाशी दुःख भवाचे, न लगे सांडणे मांडणे, आगमानिगमाचे देखणे. अवघे तुका म्हणे विठ्ठल नामे
आटले.
गुरुदास्य करणे हे संसारिकांना करणे फार कठीण आहे, कारण अंगी वैराग्य येत नाही आणि आले तरी संसारात तो पडत नाही. विषयांना पाहून थरकाप कापतो, पण या पंढरीरायाचे नाम तसे नाही. येथे कसलेही प्रकारचे कष्ट लागत नाही. हे विठ्ठल परमात्म्याचे नाम सर्व भावे गोड आहे. त्यासाठी तुम्हाला आंघोळ करणे किंवा तोंड धुणे अशा कशाच ची गरज लागत नाही. ते नाम आपण केव्हाही घेऊ शकतो. याला कुठलाही प्रकारचा चाड नाही लागत नाही. संसारिक लोकही हे नाम घेण्यास भीत नाही. संसारिक लोकांनी कितीही कर्म केले तरी ते पूर्ण होतच नाही, पण धर्म हे फळदायक आहे. धर्म म्हणजे विठ्ठल नामाचे नामस्मरण.
आहे. त्याने संपूर्ण भाव दुःखाचा नाश होतो. तुकाराम महाराज म्हणतात, येथे कसलाही खटाटोप करण्याची, आटापिटा करण्याची गरज नाही. विठ्ठल हे आगम निगमाचे स्थान आहे की ज्या नामामध्ये सर्व रस अतीव आहे आणि त्या नामात सर्व काही सामावलेले आहे. जय हरी माऊली.